C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Police अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली बयाजीराव कुरळे पोलीस निरीक्षक यांनी पोलीस ठाणे हद्द पेट्रोलिंग करून अवैध धंदा करणाऱ्या संशयित इसमांवर कारवाई करण्याबाबत तोडीस आदेश दिला असता police head constable Salunkhe, Gaikwad, Pujari अशा खाजगी वाहनाने संजयनगर पोलीस ठाणे हद्दीत लक्ष्मी मंदिर इथं पेट्रोलिंग करत असता गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार जुबली कारखाना चौक ते आर टी ओ ऑफिसकडे जाणाऱ्या रोडवर असणाऱ्या थस स्टाफ इथं दोन इसम संशयितरित्या थांबले असून एका इसमाकडे काळ्या रंगाची बॅग आहे. या बॅगेमध्ये काहीतरी संशयित वस्तू असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळताच आरोपी यांच्या ताब्यातील जप्त केलेला माल मिळून आलाय. त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटकही करण्यात आली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास श्रेणी पोलीस निरीक्षक डी आर सय्यद करत आहेत. मिळालेला माल पाहताच यामध्ये आरोपी सूरज गणपत चव्हाण, रेठरे बुद्रुक, रेठरे कारखान्याजवळ कराड, मंथन मोहन गायकवाड, हडपसर गोपाळहट्टी पुणे यांनी कोणतंही शस्त्र बाळगण्याचा परवाना नसताना बरोल वर्णनाचं पिस्टल, अग्निशस्त्र, काडतुसं अवैधरित्या जुबली कारखाना चौक ते आर टी ऑफिसकडे जाणाऱ्या रोडवरील बस स्टॉपजवळ अवैधरित्या स्वतःच्या कब्जात बाळगून मिळून आले आणि म्हणूनच हे हस्तगत करण्यात आलेलं आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, सांगली.